श्री महालक्ष्मी हॉस्पिटलच्या डायलिसीस सेंटरचं काही क्षणांपूर्वीच मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन झालंय. या सेंटरच्या माध्यमातून रुग्णांना केवळ वैद्यकीय सेवाच नाही तर त्यांना मानसिक आधार आणि जगण्याची नवीन उमेद सुद्धा मिळणार आहे. ह्या डायलिसिस सेंटरच्या उद्घाटनासाठी जे सन्माननीय अतिथी आलेले आहेत त्यांचा थोडक्यात मी आपणास परिचय करून देत आहे. सर्वप्रथम डायलिसिस सेंटरचे उद्घाटक माननीय श्री अतुलजी भातखळकर सर, श्री महालक्ष्मी हॉस्पिटलचे अध्यक्ष माननीय डॉक्टर हेमंत कुलकर्णी सरांना मी विनंती करते की आपण शॉल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन आजचे उद्घाटक माननीय आमदार श्री अतुल भातखळकर साहेबांचं स्वागत करावं.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते, माजी उद्योगमंत्री आणि ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही अनेक वर्ष काम केलं असे आदरणीय सुभाष देसाईजी, वसई विरारमधनं 6 वेळा निवडून आलेले, वसई विरारची तोफ म्हणून ज्यांची ख्याती असे हितेंद्र ठाकूरजी, राजीव पाटीलजी, महालक्ष्मी ट्रस्टचे अध्यक्ष doctor Hemant Kulkarni, doctor Ashwin Samant, S S Samant, ट्रस्टचे सर्व विश्वस्त आणि इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व महालक्ष्मी ट्रस्टचे हितचिंतक, देणगीदार, उपस्थित नागरिक बंधू, सर्वप्रथम एक अत्यंत अत्याधुनिक अशा प्रकारचं डायलिसिस सेंटरचं आज या ठिकाणी लोकार्पण झालं. याच्याबद्दल डॉक्टर हेमंत कुलकर्णी, अश्विन सामंत आणि त्यांच्या सर्व विश्वस्त मंडळींचं आणि सहकाऱ्यांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद सुद्धा देतो. खरं तर अनेकांना कदाचित हा प्रश्न पडला असेल की मी इकडे कसा काय, तर मी आता हितेंद्रजींना सांगत होतो की डॉक्टर जगदीश सामंत हे आमचे फॅमिली डॉक्टर, म्हणजे मला जेव्हा केव्हा कळायला लागलं तेव्हापासून आमचे डॉक्टर म्हणजे डॉक्टर जगदीश सामंत. आणि डॉक्टर सामंतांची ख्याती काय, तर डॉक्टर जगदीश सामंत म्हणजे गोरगरिबांचे डॉक्टर, ही डॉक्टरांची ख्याती होती. लहानपणी फक्त मला एवढंच आठवायचं की आई कधी घेऊन जायची आजारी पडल्यानंतर, तर प्रचंड गर्दी दवाखान्यात असायची आणि ॲव्हरेज पिरियड 2 तासाचा असायचा. आणि त्यामुळे पण डॉक्टर सामंत, जसं मी मोठा होत गेलो तर मला लक्षात आलं की डॉक्टर सामंत हे डॉक्टर म्हणून सुद्धा यातून कोणीतरी राजकीय अर्थ काढेल आणि मग मला थोडं राजकीय टीव्हीवर बोलतोच बोलावं लागेल, पण तसं मी काही करणार नाही. तर मी सांगत होतो की डॉक्टर सामंत एक डॉक्टर म्हणून सुद्धा इतके निष्णात आणि इतके मोठे डॉक्टर होते की त्यांनी एका अर्थाने गोरेगावमध्येच प्रॅक्टिस केली, पण डॉक्टर सामंतांचं वैद्यकीय विषयातलं नॉलेज हे इतकं ॲडव्हान्स अशा पद्धतीचं होतं आणि त्यामुळे डॉक्टर सामंत डॉक्टर म्हणून सुद्धा ग्रेट होते आणि एक व्यक्ती म्हणून, एक चांगले डॉक्टर म्हणून, गोरगरिबांचे डॉक्टर म्हणून सुद्धा डॉक्टर जगदीश सामंतांची फार मोठी ख्याती होती. आणि डॉक्टर सामंतांनी चालू केलेल्या या चॅरिटेबल हॉस्पिटलच्या उद्घाटनाला मला आज येता आलं, त्याच्यात मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि जेव्हा अश्विन सामंतांनी मला फोन केला, ते बोलले की याचं निमंत्रण देण्याकरता मला यायचंय त्यांना आणि डॉक्टर कुलकर्णींना, तेव्हा मी त्यांना तात्काळ कळवलं की औपचारिकता होईल, मला औपचारिकतेची आवश्यकता नाहीये, कारण डॉक्टर सामंतांच्या नावाने किंवा त्यांनी चालू केलेल्या हॉस्पिटल करता मी कधीही कुठल्याही प्रकारची मदत करायला कायम तयार असेन, कारण डॉक्टर सामंतांसारखे डॉक्टर हे मला वाटतं अजून 8-10 वर्षाने कोणी सांगितलं असं की असे डॉक्टर होते ते लोकांचा विश्वास बसणार नाही अशा पद्धतीचे डॉक्टर सामंत होते. म्हणजे मी माझ्या व्यक्तिगत आठवणी सुद्धा एवढ्या सांगू शकतो की डॉक्टरांना कधीही कॉल करा, डॉक्टर यायचे, ते प्रत्येक वेळेला प्रतिसाद द्यायचे. मला आठवतंय 2014ला मी आमदार झालो तर मला रात्रीच आई बोलली की डॉक्टरांकडे जाऊन ये. म्हटलं मी जातोच आहे, म्हटलं एक दोन दिवसात जाऊ. सकाळी 8 वाजता बेल वाजली आणि डॉक्टर जगदीश सामंत बुके घेऊन माझ्या घरामध्ये त्या ठिकाणी हजर होते. हे डॉक्टर जगदीश सामंत होते. मला इतकी त्यावेळेला मनातून हे वाटलं की डॉक्टर स्वतः माझं स्वागत करायला त्या ठिकाणी घरी आले. तर डॉक्टर जगदीश सामंत हे फार मोठे डॉक्टर आणि त्यांना कुठलंही काम सांगा त्यांना समाजाची कायम चिंता असायची. आणि आज हे सगळं पाहिल्यानंतर अश्विन सामंतजी असतील, डॉक्टर हेमंत कुलकर्णी असतील आणि त्यांचे सर्व सहकारी मिसेस सामंत, डॉक्टर जगदीश सामंतांचा हा वसा समर्थपणाने पुढे नेताय हे मला जरूर सांगावंसं वाटतं. आणि त्याबद्दल सुद्धा मी या सर्व डॉक्टर मंडळींचं, त्यांच्या कुटुंबियांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. बाकी फार बोलण्याची आवश्यकता नाहीये, पण बसल्या बसल्या जो विषय आपण काढला की रुग्णांचा खर्च, आणि मी विचार करत होतो की आता मुख्यमंत्री आरोग्य योजना आहे, महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा उल्लेख आपण केला, पण डॉक्टर जगदीश सामंतांनी या योजना चालू व्हायच्या आधीच त्यांनी आपल्या माध्यमातून या प्रकारच्या योजना एका अर्थाने डॉक्टर जगदीश सामंतांनी चालू केलेल्या होत्या. आणि त्यामुळे महात्मा फुले जनआरोग्य योजना आहे, प्रधानमंत्री आयुष्यमान भारत योजना आहे, अशा कितीही योजना सरकारने आणल्या तरी सुद्धा मला वाटतं महालक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट सारख्या सेवाभावी संस्थांची आणि सेवाभावी डॉक्टरांची आवश्यकता समाजाला ही कायम राहत राहील, अशा प्रकारची ही एक संस्था आहे. आणि या संस्थेच्या कामाला मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. मी असं म्हणत नाही की भरभराट व्हावी की आणखी डायलिसिस सेंटर याची ओपन करावी, पण शेवटी मनुष्य आजारी पडतो, आरोग्याचा हे प्रश्न सगळ्यांसमोर येतात आणि त्यामुळे अशा प्रकारच्या संस्था या अधिकाधिक वाढाव्यात हीच इच्छा, विनंती या निमित्ताने मी करतो. आणि शेवटी एवढंच सांगतो की जसं आपल्या देशामध्ये डॉक्टर ऑन कॉल असतो, तसा आपल्यासारख्या लोकांकरता, डॉक्टरांकरता आणि आपल्यासारख्या संस्थांकरता एक आमदार म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून एव्हरी टाइम ऑन कॉल मी आपल्याकरता हजर असेल, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा मला या ठिकाणी आमंत्रित केलं याच्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. डॉक्टर जगदीश सामंतांच्या स्मृतींना आदरांजली व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.